शहादा मोयदा रस्त्यावर साधूच्या वेशात असणाऱ्या दोन इसमांनी चाकूचा धाक दाखवून दाम्पत्यांकडून सुमारे 2 लाख रुपये किमतीचे 3.5 तोळे सोन्याचे दागिने हिसकावून नेल्याची घटना घडली. याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबत सविस्तर वृत्त असे की तालुक्यातील काठोड येथील संजय शंकर माळी व रेखा शंकर माळी हे दाम्पत्य शहादा येथील डोळ्यांच्या दवाखान्यात उपचार करून दुपारी 3 वाजेच्या सुमारास मोटरसायकलने परत जात असताना मोयदे गावाच्या पुढे किसान विद्यालयासमोर एका पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायर गाडीतील साधूच्या वेशातील इसमाने त्यांना थांबवले. साधूने माळी दाम्पत्याला विचारणा केली की प्रकाश आश्रमात जायचे आहे, त्यावर तुम्ही चुकीच्या ठिकाणी आले आहेत असे दाम्पत्याने सांगितल्यानंतर साधूने चाकू काढून संजय माळी यांच्या गळ्याला लावत धमकावले व सांगितले, तुमच्याकडे असलेले दागिने व पैसे तात्काळ द्या, अन्यथा तुम्हाला मारून टाकू. घाबरलेल्या संजय माळी यांनी त्यांच्या हातात बोटातील अंगठी तर रेखा माळी यांनी गळ्यातील मंगळसूत्र व हातातील अंगठी असे सुमारे 2 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने साधूला सोपवले. सदर सोन्याचे दागिने घेऊन बनावट साधू वाहनासह फरार झाले. याबाबत संजय माळी यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात शहादा पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक निरीक्षक प्रतापसिंह मोहिते करीत आहेत. Prashna Chinha News network, Shahada.